कल्याण तालुक्यातल्या उसाटणे गावामधल्या हरिनाम सप्ताहात खासदार SHRIKANT शिंदेंनी मलंगगडाविषयी भाष्य करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला आहे. तुमच्या मनातल्या मलंगगडाविषयीची इच्छा मला माहिती आहे, ती पूर्ण झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी हरिनाम सप्ताहाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना संबोधित करताना म्हटलेलं होतं. त्यानंतर खासदार SHRIKANT शिंदेंनीही काल हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्यात वारकऱ्यांना संबोधित करताना तुमच्या मनातली इच्छा येणाऱ्या काळात पूर्ण होईल असं म्हटलं. मुख्यमंत्र्यांनी आपल्या मनामधली मलंगगडाबद्दलची इच्छा पहिल्याच दिवशी बोलून दाखवली आहे, याकडेही त्यांनी वारकऱ्यांचं लक्ष वेधलं.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या मनामधली जी सगळी इच्छा आहे, आकांक्षा आहे, ती इच्छा या ठिकाणी पूर्ण होईल. कारण की या ठिकाणी मी एक खात्रीलायक सांगू शकतो, आपल्याला मी उदाहरण देऊ इच्छितो की अफजल खानाचा कोतळा जो आहे हा या महाराष्ट्रामध्ये दोन वेळा निघाला. एक छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि दुसऱ्यांदा जेव्हा प्रतापगडावरचं जे अतिक्रमण होतं ते या सरकारने जेव्हा काढलं तेव्हा दुसऱ्यांदा जे आहे हे या ठिकाणी त्या अफजल खानाचा कोतळा जो आहे तो त्या ठिकाणी आपण काढला होता. येणाऱ्या काळामध्ये या मलंगगडाला मुक्ती देखील या ठिकाणी जी आहे ती आपले मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी देतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.